सगळ्यांना दंडवत प्रणाम आणि गुड मॉर्निंगसुद्धा. सकाळची सुरुवात छान मस्त एकदम फ्रेश झाली होती आणि आम्ही आवरून बीचवरती आलो होतो. तर तुम्ही म्हणाल काय सारखं बीचच दाखवते, तर कोकणात आलो फिरायला म्हटल्यानंतर बीचच असणार ना, दुसरं वेगळं असं काय असणार तिथे अजून. खूप वेगवेगळे बीच आहेत तिथे. आणि हा सकाळचा सूर्यनारायणाचा नमस्कार. खूप छान सूर्यनारायणाचं दर्शन झालं सकाळी सकाळी. मस्त असा सनराईज होता. त्याच्यानंतर बीचवर आलो, मुलीसुद्धा खूप छान खेळल्या. शिवण्या सर्वज्ञाची छान मस्ती चालू होती. आणि बघा मामाचं चालू होतं की तिचा फोटो काढायचं. आणि मामा मामी आमच्या अगोदर सकाळी लवकर उठून बीचवरती आले होते. लहान मुलं असली की थोडासा लेट तर होतोच ना, त्यामुळे आम्ही थोडं लेट उठलो होतो आणि लेटसुद्धा आलो होतो.
बनवायचं बच्चू ग कोण बनवणार आहे ग? दिद बनवायचंय का? काय बनवतंय दिद बघू.
त्याच्यानंतर मामा मामीचे छान फोटोशूट चालू होते. त्यांना इतक्या सकाळी गुलाबाचं फूल कुठे भेटलं होतं काय माहिती, घेऊन आले होते. छान मस्त फोटो वगैरे काढले. नंतर शिवण्या सर्वज्ञाचे सुद्धा फोटो काढले. आणि या दोघीजणी मस्त बाबांच्या मांडीवर बसून पाण्यामध्ये एन्जॉय करत होत्या. नंतर सर्वज्ञ मामासोबत खूप पाण्यामध्ये खेळली. म्हणजे आमच्या सगळ्यांपेक्षा जास्त एन्जॉय खरं तर सर्वज्ञाने केला. अगदी फुल पैसा वसूल म्हणतात ना तसा सेम. खूप म्हणजे खूप छान मनसोक्त एन्जॉय ती करत होती. तर सगळं झाल्यानंतर आम्ही परत निघालो होतो रिटर्न, कारण सगळे पाण्यात पोहलो होतो आणि प्रचंड थंडी वाजत होती. मोठ्यांचं इतकं काही नाही, पण मुली होत्या त्यामुळे त्यांना खूप थंडी वाजत होती. रूमवर आलो, छान आवरून वगैरे घेतलं आणि आता आम्ही निघणार होतो आमच्या परतीच्या प्रवासाला, म्हणजे पुण्याला. मस्त बॅगा वगैरे गाडीत टाकल्या. तिथेच रात्री जेवलो, तिथेच हॉटेल होतं. नाश्ता केला पोट भरून. म्हटलं आता रस्त्यात कुठे थांबायला नको जेवणासाठी वगैरे. आणि अंतर थोडंसं जास्त होतं आणि मध्ये घाटाचा रस्ता असल्यामुळं काय होतं, रस्त्यात हॉटेल वगैरे असं कुठं मिळत नाही खाण्यासाठी. त्याच्यानंतर मध्ये येताना घाट उतरल्यानंतर एक छान असं मस्त स्ट्रॉबेरीचं शेत होतं. तिथून आम्ही स्ट्रॉबेरी घेतल्या. अगदी फ्रेश सकाळी तोडलेल्या स्ट्रॉबेरी होत्या. आणि जे काका दिसत आहेत ना, त्यांनी आम्हाला सुरुवातीला अगोदर खायला सुद्धा खूप साऱ्या स्ट्रॉबेरी दिल्या. मग नंतर 1 किलो स्ट्रॉबेरी आम्ही घेतली 400 रुपये किलोप्रमाणे. आणि जो बॉक्स दिसतोय तो एक 100 रुपयाला होता. त्याच्यामध्ये साधारणतः 190 ते 200 ग्रॅम स्ट्रॉबेरी होती. आणि जर अशी तुम्ही किलोवर घेतली तर 400 रुपये किलो अशी होती. आणि हे झाडं होते, मग त्यांनी त्या जे स्ट्रॉबेरीचं शेत होतं त्याच्याकडेने कुंपण केलेलं आणि त्याला संध्याकाळी ते करंट देत होते की जनावरं वगैरे येऊन त्याचं नुकसान करू नये म्हणून. कारण डोंगर होता, झाडं होती, त्याच्यामुळे जनावरं तर तिथे येणारच. नंतर आम्ही परत निघालो पुढं. मस्त स्ट्रॉबेरी खात खात आमचा प्रवास सुरू होता. नंतर भूक लागली होती म्हणून जो गाडीमध्ये पिशवी होती खायची तीच काढली. मस्त भडंग, जे काही खारी शंकरपाळी वगैरे होती ती सगळं आम्ही खाऊन घेतलं. आणि म्हटलं जेवणासाठी जर थांबलो तर नंतर पुढं जायला उशीर होईल आणि मग ट्रॅफिक तर लागणारच होतं, हे तर माहीतच होतं. कारण सातारा हायवेला लागलं की ट्रॅफिक हे 100% असतंच आणि वीकेंड आज संडे असल्यामुळे तर ट्रॅफिक असणारच.
आता हे मामीचं आणि सर्वज्ञाचं छान मस्त असं गाडीमध्ये खेळणं चालू होतं. दोघींचं खूप छान जमतं, शिवण्यापेक्षा सर्वज्ञाचं आणि तिचं छान जुळतं. मस्त डान्स वगैरे चालू होता दोघींचा. म्हणजे सर्वज्ञांची इतकी नाटकं करते ना की इतका टाइमपास होतो ना तिच्यासोबत, दुसऱ्या कामाचा सुद्धा विसर पडतो. इतकी छान खेळते, मामीची छान मस्त माया करून देत होती. त्याच्यानंतर थोडंसं पुढं आल्यावर भूक लागली होती म्हणून मस्त असं भेळ आणि वडापाव घेतले होते खेड शिवापूरच्या थोडंसं अलीकड. मस्त आम्ही गाडीमध्येच वडापाव आणि भेळ खाऊन घेतलं. आणि हे बघा, जे नको व्हायला नको होतं तेच झालं. फुल ट्रॅफिक लागलं होतं खेड शिवापूरच्या टोल नाक्याच्या तिथं, कारण विकेंड होता, सगळे सुट्टीला गावी गेलेले म्हणा किंवा असेच आमच्यासारखे फिरायला गेलेले, सगळेच रिटर्न येणार होते, कारण उद्या मंडे होता, ऑफिस होतं, त्याच्यामुळे ट्रॅफिक लागलं. आणि म्हटलं आता कुठे रस्त्यात थांबण्यापेक्षा आपण पुण्यामध्ये जाऊन जेवण करूया. फायनली आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो. आमच्या घराजवळच असलेले वेदांत हॉटेल तिथं गेलो. छान मस्त आम्ही जेवण केलं. तसा तर जास्त टाईम झाला नव्हता, 7:30 7:45 वाजले होते. जेवणाचा टायमिंग तर आमचा 9 9:30चा असतो. पण म्हटलं सकाळपासून म्हणजे नाश्त्यावरच होतं, फक्त आम्ही जेवण केलं नव्हतं. आणि पोटभर जेवण केल्यानंतर भूक लागत नाही, पण तुम्ही दिवसातून 4 वेळा जरी नाश्ता केला ना तरी भूक लागतेच. आणि आम्ही असंच काहीतरी किरकोळ खात होतो, त्याच्यामुळे भूक लागली होती. आणि मुलीसुद्धा दमल्या होत्या. म्हटलं जेवण करून घरी जाऊया, कारण घरी जाऊन परत स्वयंपाक बनवणं म्हणजे तेवढी तर काही कॅपॅसिटी नव्हतीच. मग छान मस्त जेवण ऑर्डर केलं, आम्ही जेवण केलं. आणि शिवण्या सर्वज्ञसुद्धा तेच जेवण जेवतात छान मस्त हॉटेलमध्ये असो किंवा बाहेर कुठेही गेलं तरी. नंतर घरी आलो, गाडीतल्या बॅगा वगैरे सगळ्या काढून घेतल्या. आणि ह्या सर्वज्ञाचा अट्टहास होता की बॅग मी घेणार म्हणून. आता कुठली बॅग तिला उचलणार होती काय माहिती. बॅगा वगैरे गाडीतून काढून घेतल्या. आम्हाला सोडून मामा तळेगावला जाणार होता, कारण तळेगावला आमचे काका राहतात आणि त्यांच्याकडे त्याचं काम होतं म्हणून तो तिकडे जाणार होता. थोड्या वेळाने मग तो निघाला लगेच. आम्ही घरी आलो, इतकं सारं सामान होतं, म्हणजे जे अंथरूण ब्लँकेट वगैरे असतात ते सुद्धा आम्ही घेऊन गेलो होतो की तिकडं प्रचंड थंडी असेल म्हणून. पण सगळं उलट झालं, तिकडं अजिबात थंडी नव्हती. खूप म्हणजे गरम होत होतं, अगदी उन्हाळ्यासारखं वाटत होतं. त्यामुळे ब्लँकेटचा जास्त काही उपयोग झाला नाही. आता स्वयंपाक वगैरे तर काही करायचा नव्हता. 8:30 वाजता आम्ही घरी आलो होतो, म्हणून मग ओले वगैरे कपडे होते, म्हटलं पटकन एखादी मशीन लावून द्यावी म्हणून मग बॅगा रिकाम्या करून घेतल्या. पहिला एक बकेटच घेऊन बसलो, जे ओले कपडे सगळे बकेटमध्ये टाकून दिले. आणि म्हटलं आता जर कंटाळा करत बसलं तर उद्या अख्खा दिवस ह्या सगळ्या गोष्टींसाठी जाणार. मग मुली वगैरे पण जेवल्या होत्या आणि झोपायला वेळ होता म्हणून मग हा पसारा काढला. आणि आत्ता ह्या पसाऱ्याकडे मागच्या इग्नोर करा, कारण आम्ही आत्ता जस्ट बाहेरून आलोय 4 दिवसाची ट्रिप करून, त्यामुळे घरात पसारा तर असणारच. सगळे कपडे वगैरे वेगळे वेगळे केले. एक मशीनची बॅच लावून दिली संध्याकाळीच. म्हटलं ओले कपडे नको जास्त वेळ ठेवायला. आणि प्रत्येक कपड्यामध्ये समुद्रातली रेती होती, त्यामुळे सगळे कपडे अगदी झटकून मगच मशीनला लावावे लागत होते. मशीनला लावायचे वेगळे केले, हाताने धुवायचे वेगळे केले. आणि आम्ही येताना काही 2-3 अशाच तिथे झाडं होती, तिथल्या सुपाऱ्या आणल्या होत्या. म्हणजे म्हटलं त्या फोडून बघू कशा निघतात. आता आणल्यात म्हटल्यावर काही दम निघतो लगेच फोडल्या. आणि त्याच्यामध्ये खरंच खूप छान सुपाऱ्या निघाल्या होत्या, अगदी एकदम मस्त फ्रेश. आता आम्ही काही जास्त खात नाही, पण म्हटलं बघूया काय असतं. असं यूट्यूबलाच बघितलं होतं की असं सुपारीचं झाड असतं किंवा त्या अशा फोडतात. त्यांच्याकडे तो एक साचा असतो फोडायचा, पण मी आपलं चाकूनेच फोडलं आणि खरंच खूप छान मस्त सुपाऱ्या निघाल्या होत्या. सर्वज्ञाचं म्हणणं होतं की मला पण सुपारी फोडू दे. आणि असा होता आमचा ट्रिपचा चौथा.